नमस्कार. मला आज तुम्हाला काही रहस्य उघडी करून सांगायची आहेत. एखाद्या कमळाच्या कळीला हळूहळू पाकळ्या उघडत आपण उलगडत जावं तशी ही रहस्य मी तुमच्यासमोर उघडत जाणार आहे. बघा, जमलं तर समजून घ्या. म्हणजे लोक किती नादान असतात, किती वेडी असतात, कोणती ते तुम्ही समजून घ्याल, मी वेगळं सांगणार नाही, हे तुमच्या लक्षात येईल. नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीचा मोसम आला. यात प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली. या रणधुमाळीमध्ये कुठेच महाविकास आघाडीची लोक दिसली नाहीत. चर्चा महाविकास आघाडीचे लोक नाहीत याची सुरू झाली. जवळपास पंचेचाळीस सेहेचाळीस सभा देवेंद्र फडणवीसांनी ऑफलाईन ऑनलाईन घेतल्या. जवळपास तेवढ्याच सभा अजित पवारांनी घेतल्या, जवळपास तेवढ्याच सभा एकनाथ शिंदेंनी घेतल्या. म्हणजे दीडशेच्या आसपासच्या सभा या महायुतीच्या तीन नेत्यांनी घेतल्या. एखाद दुसरी सभा उद्धव ठाकरेंनी, मला वाटतं शरद पवारांना सभा घेता आली नाही. दोन चार पाच सभा सुप्रिया सुळेंनी, दोन चार पाच सभा अजून कोणी घेतल्या असतील. चर्चा सुरू झाली की महायुतीतले नेते आघाडीवर आहेत आणि हे नाही आहेत. जेव्हा ही चर्चा सुरू झाली तेव्हा महाविकास आघाडीकडून एक वेगळंच स्फोटक वक्तव्य बाहेर यायला लागलं की आता महायुती टिकणार नाही, शिंदे बाजूला पडतील, शिंदेंची गरज संपली आहे, शिंदेंचे आमदार फोडले जातील, बघा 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 शिंदेंचं काय चाललंय, याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, अजित पवार काय करतायत, याची चर्चा सुरू झाली. आणि दोन तारखेपर्यंत असं वाटू लागलं की महायुती आता तुटणार. हे वाटत असताना महायुतीतले नेते जे परस्परांच्या विरोधात शड्डू ठोकून उभे टाकले होते ते सगळे पुन्हा एकत्र आले आणि पुन्हा सरकार आपल्या मार्गाने चालू लागलं. म्हणजे कार्यकर्त्यांच्या लढाईसाठी कार्यकर्त्यांच्या मागे खंबीर उभा राहणारा आपला आपला नेता त्या तीन पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिसला. अजित पवार आपल्या कार्यकर्त्यांच्या मागे उभे होते, फडणवीस आपल्या कार्यकर्त्यांच्या मागे उभे होते, तर एकनाथ शिंदे त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मागे उभे होते.
कार्यकर्ता आपल्या नेत्याच्या मागे भक्कमपणे उभा राहिलेला दिसला. पण उद्धव राज राज सोडाव, त्यांनी तर काय निवडणूक लढलीच नाही, त्यावर बोलायलाच नको. उद्धव, शरद पवार आणि काँग्रेस यांचे नेते कुठे दिसलेच नाहीत. मग याची चर्चा होणारच. आता युतीच्या चर्चाचा विषय संपल्यानंतर, तो बाण अयशस्वी झाल्यानंतर दुसरी चर्चा सुरू झाली, तो म्हणजे फडणवीसांवरच्या आरोपाची. दाखवणार नाही व्हिडिओ, कोणी दरिंदा म्हटलं, कोणी काय म्हटलं, कोणी काय म्हटलं. फडणवीस आपला प्रचार करत राहिले, एकदाही एकाही माणसावर वाईट स्वरूपाची टीका केली नाही. ना शरद पवारांच्या वरती केली, ना काँग्रेसवरती केली, ना उद्धववरती केली टीका, ना आपल्याच पक्षाच्या विरोधात लढणाऱ्या माणसांवरती केली. त्यांनी मुद्दे मांडले ते विकासाचे. आता गंमत अशी आहे की वाईट बोलल्याचा फायदाही फडणवीसांना. बरं, युती तुटेल वाटलं, ती तुटली नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा सगळं नीट, तीन तारखेपासून सगळे ओके, हिंदी चीनी भाई भाई प्रमाणे बी जे पी शिवसेना राष्ट्रवादी भाई भाई असं करून दादा साहेब देवाभाऊ दादा भाऊ साहेब असे एकत्र फिरू लागले. रहस्य हे आहे की या तिघांनी मिळून टाकलेला डाव यशस्वी झाला. विरोधातली ही चर्चा यांचीच झाली, समर्थनातली चर्चा ही यांचीच झाली. हेच एकमेकावर एवढी आगपाखड करत राहिले की लोकांना विरोधी पक्ष नावाचा कोणता प्रकार आहे याचं भानच राहिलं नाही. कोणीतरी उद्धव ठाकरेवर चर्चा केली का? अहो, अनालायझरच्या व्हिडिओ सुद्धा उद्धव ठाकरेंचं नाव आलं नाही निवडणुकीच्या काळात. कोणाचंच नाव नाही आलं. जे आलं ते शिंदे, फडणवीस, पवार. हे काय बोलले, ते काय बोलले, ते काय बोलले. बातम्यांचा फोकस, चर्चाचा फोकस, सोशल मीडियाचा फोकस फक्त आपल्या भोवती ठेवण्यात हे यशस्वी झाले. आता पुढची घटना घटना अशी आहे की सिंधुदुर्गात राणे विरुद्ध राणे संघर्ष पेटला. निलेश राणे वेगळेच बोलू लागले, नितेश राणे आपल्या पक्षाची बाजू घेऊ लागले, नारायण राणेंची गोची झाली. लोक या तिघांनाही प्रश्न विचारू लागले, लोक सामंतांना प्रश्न विचारू लागले, लोक शिंदेंना प्रश्न विचारू लागले आणि आता राणेंच्या घरात दुफळी माजणार अशी चर्चा जोरदार सुरू झाली.
मी वेगळाच विचार करत होतो. राणेंची चर्चा सुरू आहे, काय होतंय त्यांच्या घरात, वाद लावायला नकोत, या सगळ्या गोष्टी जितक्या खऱ्या आहेत ना तितकी एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या? या वादात भास्कर जाधव कुठे गेले? या वादामध्ये काँग्रेसचे कोकणातले नेते कुठे गेले? या वादामध्ये उद्धवचे कोकणातले नेते कुठे गेले? कोणी सापडत नाही, कोणी सापडत नाही. म्हणजे राणे एवढे हुशार आहेत की त्यांनी कोकणातल्या राजकारणाची चर्चा फक्त राणे राणे आणि राणे यांच्या भोवती ठेवली, यांच्याच भोवती ठेवली. हे नाव म्हणजे राणे हे नाव कोकणातल्या सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी जणू महाराष्ट्रातल्या मीडियाने हातात घेतली होती आणि ती बरोबर पार पाडली. देवेंद्र फडणवीस हे नाव पोचवण्याची जबाबदारी मीडियाने हातात घेतली होती, ती बरोबर पार पाडली. आणि या पोचविण्याला मोलाची मदत कोण केली असेल तर राशप, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांनी यांना मोलाची मदत केली, कारण हेच नाव शेवटपर्यंत मतदारांपर्यंत पोचत गेलं. मतदान कोणाला करायचं? कमळाला, धनुष्यबाणाला की घड्याळीला? यावर चर्चा झाली. मतदान मशालीला, हाताला की ते चिन्ह काय त्यांचं ते विसरलं राव पटकन. काय वाजवणार, तुतारी वाजवणारा माणूस. हां, आता हे तुतारी वाजवणारा माणूस, मशाल आणि हात या तीन चिन्हांची चर्चा कुठे झाली? कुठेच नाही. म्हणजे हे इतके चाभरे आहेत ना महायुतीवाले, यांनी आपल्या चिन्हांवरती चर्चा करायला सुरुवात केली, वाद घडवायला सुरुवात केली आणि यांना आपलं चिन्ह लोकांच्यापर्यंत पोचवणंही जमलं नाही. रहस्य हे आहे. रणनीती रणनीती काय असते ते लक्षात घ्या. हे आपसातच इतके भांडत राहिले, आपसातच चर्चा इतकी करत राहिले की लोकांना चौथा माणूस आठवलाच नाही, लक्षातच नाही राहिला. आपल्याकडे शिकवण दिली जाते, असं म्हणतात की ज्या गोष्टीची उपयोगिता संपते त्या गळून जातात. म्हणे माकडांना शेपट्या होत्या आणि माकडांनी त्या वापरायचा कमी झाला म्हणून त्या शेपट्या गळाल्या आणि माकडांचा माणूस झाला. किती खरं किती खोटं नंतर बघू. पण यांच्या चिन्हांची चर्चा घडली नाही, उपयोगच घडला नाही तर काय होईल? म्हणजे यांना उपयोगाच्या पलीकडे नेऊन ठेवलं.
आताही अशाच बाष्कळ चर्चा हे करतायत. निवडणूक आयोगाने निकाल का लांबवला? अरे बाबानो, निकाल निवडणूक आयोगाने लांबवलेला नाही आहे. उच्च न्यायालयाच्या Nagpur खंडपीठातील न्यायाधीश विभा कंकणवाडी यांनी आदल्या दिवशी प्रश्न विचारला की एकाच दिवशी मतमोजणी घेता येऊ शकेल का? का बरं? आधी तुम्ही मतमोजणी घेतली, त्याचे निकाल जाहीर झाले, तर उरलेल्या मतदानावर त्याचा परिणाम होईल, इम्पॅक्ट पडेल, प्रभाव पडेल. एखाद्याला विजय मिळाला तर तिथले लोक त्यालाच मतदान करतील, त्यामुळे लढणाऱ्यावरती तो अन्याय होईल. आजपर्यंत हेच तत्व म निवडणूक आयोग पाळत आलेलं आहे. निवडणुकांच्या फेऱ्या कितीही होत, कितीही गटामध्ये मतदान हो, मतमोजणी एकाच दिवशी होते. लोकसभेला जेव्हा किती चरणामध्ये मतदान झाले तेव्हा मतमोजणीचा दिवस एकच. विधानसभेला दोन चरणामध्ये मतदान झाले, मतमोजणीचा दिवस एकच. हाच न्याय नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीसाठी का नाही असा प्रश्न न्यायालयाने विचारला आणि निवडणूक आयोगाने तो स्वीकारला. कारण आमची परंपरा तशी आहे म्हणाले ते, निकाल एकाच दिवशी. आणि मग त्यांनी जो आधी कार्यक्रम जाहीर केला होता वीस तारखेला मतदान, एकवीस तारखेला मोजणी, ते म्हणाले एकाच दिवशी मोजणी घेऊ. यावरही चर्चा झाली. यावरही असं म्हणाले की बघा बघा निवडणूक मॅनेज करण्याचा प्रकार चाललाय. आता हे काय असतं बघा, म्हणजे मूर्ख लोक जाळ्यात कसे फसतात ते तुमच्या लक्षात येईल. यांना कळलंय आपण हरणार आहेत, माहीत झालंय. मग जेव्हा कळतं आपण हरणार आहेत तेव्हा याची चर्चा अशीच घडते की आम्ही हरणार आहेत आणि आम्हाला हरवायला हे केलेलं आहे म्हणून निकाल लांबवलेला आहे. निकाल लांबवण्याचं कारण काय? एक तर नेता आहे का काय तो मला प्रश्न पडतो. राजकीय विरोधाने पछाडलेली माणसं काही बोलतात. परळीतल्या एका माणसाने सांगितलं की मतदान यंत्राच्या खोलीच्या बाजू हॉलच्या बाजूला एक खोली आहे, त्या खोलीत हालचाल दिसत आहेत आणि तिथे रिमोटनं काही करण्याची शक्यता आहे. अरे मतदान यंत्र रिमोटवर चालत नाही, त्याला तसा सरफेस दिलेला नाही आहे. मग का उगाच बोंबा मारतोय आपण की मतदान यंत्र रिमोटवर चालतं? आता काही जणांनी सांगितलं म्हणले आम्हाला सोय करा. निवडणूक आयोग सांगेल की तुम्हाला जेवढा पहारा द्यायचा तेवढा निवडणूक त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर द्या, पण यांना आता खाण्यापिण्याची सोय हवी आहे, राहण्याची सोय हवी आहे, आंघोळीची सोय हवी आहे. आता बऱ्याच जणांना बऱ्याच सवयी असतात, त्याची सोय करायची की काय निवडणूक आयोगाने?
म्हणजे आपण पराभूत होणार आहोत हे आधीच स्पष्ट करताय आणि बरोबर या महायुतीच्या जाळ्यामध्ये अडकले जात आहे. अर्थात यांचं अडकलं जाणं स्वाभाविक आहे, फक्त एक एक गोष्ट कशी कळत जाते, हे उलगडत जाते, रहस्य समजतात, हे तुमच्या लक्षात यावं. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.